तर नमस्कार मंडळी, मी Shridhar Dhurat तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर सकाळ झालेली आहे, सगळ्यांना शुभ सकाळ. तर मी उठलो आणि रेडी झालो एकदम फ्रेश फ्रेश फ्रेश. तेवढ्यात मम्मी आली आणि मम्मी बोलली की तुझं काहीतरी पार्सल आलेलं आहे. तर पार्सल तर हे बघा, हे आहे ते पार्सल, ह्याच्यात काहीतरी असणार आहे. तुम्ही थंबनेल बघितलाच असेल, तर त्याच रिगार्डिंग आपली गोष्ट आहे. तर या पार्सलमध्ये एक प्रोडक्ट आहे आपलं, जे स्पेशली आपण म्हणजे एका म्हणजे कोणतरी आहेत, त्यांचं नाव आता मी तुम्हाला डिस्क्लोज नाही करू शकत, त्यांच्यासोबत टायअप करून आपण हे जे प्रोडक्ट आहेत ना ते तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, तर प्रोडक्ट काय आहे, त्याचं म्हणजे फायदे काय आहेत, ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेल. तर चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता हे आपलं प्रोडक्ट जे आहे ते आपण ओपन करतोय. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला रफली आयडिया आलीच असेल थंबनेल बघून. तर हे बघा, अशी पूर्णपणे तुम्हाला पॅकिंग येणार आहे आणि ह्याच्यामध्ये Books असणार आहेत. Books म्हणजे तुमच्या घरात जर लहान पोरं असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकाल आमच्याकडून. बघा, डबल पॅकिंग आहे प्लास्टिकची. जसं रेनी सीझन चालू आहे ना, वह्यांना काही त्रास नाही झाला पाहिजे. आणि तुम्ही जर म्हणजे मराठी शाळेत गेला असाल ना, म्हणजे कोणत्याही शाळेत गेलात तर हे बघा, ही तीन लाईनीची वही तुम्हाला आठवत असेल, आपल्याला पण होती लहानपणी. म्हणजे इंग्लिशसाठी मी स्पेशली यूज करायचो घरामध्ये. हे द्यायचे, हे मोठ्याला घेऊन मोठा हे कॅपिटल आणि स्मॉल दोन ह्याच्यात असं ते शिकवलं जायचं आम्हाला. आता तुम्हाला कसे शिकवायचे तुम्हाला माहिती. तर हे बघा, ही आहे ती गोष्ट जी आपण घेऊन आलेलो आहोत, दुर्गराज रायगड, तुम्ही बघू शकता. आणि हे एकशे बहात्तर पानाची म्हणजे दोनशे पानाची जी वही असते, अशा सहा वह्या आहेत या. एक मिनिट मी ओपन करतो. असं सहा सहाच्या दोन सेट आहेत, एक डझन आहे. तुम्हाला जर आमच्याकडून घ्यायचं असेल तर तुम्ही एक डझन किंवा मिनिमम दोन डझन मागवू शकता, because त्याने आम्हाला पण हेल्प होईल तुम्हाला डिलिव्हर करण्यासाठी आणि जास्तीत जास्त म्हणजे आम्ही हे करू शकू. तर हे असं आहे, एक मिनिट हां. आणि ह्या वहीची खास गोष्ट ही आहे की या वहीमध्ये हे बघा, आपले जे गड किल्ले आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. रायगडाबद्दल जेवढं पण आहे ती तुम्हाला इथे माहिती दिलेली आहे. आणि बाकी जी वही आहे ती आपली नॉर्मल जसं आपण यूज करतो. तर याने दोन गोष्टी होतील की आपली जी पोरं आहेत त्यांना म्हणजे आपले जे गड किल्ले आहेत त्यांच्याबद्दल माहिती पण समजेल आणि म्हणजे वहीला वही पण यूज करता येईल आणि माहिती पण समजेल. नॉर्मली जी तुम्ही क्लासमेट किंवा अजून कोणत्या कंपन्या आहेत त्यांच्या ज्या Books घेता त्याच प्राईजमध्ये तुम्हाला हे भेटणार आहे आणि प्लस क्वालिटी तुम्हाला चांगली भेटणार आहे. बघा, हा सिंहगड, हा पुरंदरचा किल्ला, हे आहे आपला देवगिरी आणि याच्या मागे बघा पूर्ण तुम्हाला हे दिलेले आहे, तिकडचे जे फोटोज आहेत ते दिलेले आहेत.
सिंहगडची परत एक आहे आणि हा राजगड. तर असे तुम्हाला एक राजगडच्या दोन आहेत. हां, याच्यामध्ये दोन वह्या आहेत. हां, याच्यात म्हणजे त्याच्यात थोडी माहिती आहे आणि याच्यात अजून माहिती आहे. राजगडावरील स्थळे, बाले किल्ला, बाले किल्ल्यावरती जाण्याकरिता ते पूर्ण जे काय आहे तो सगळा तुम्हाला माहिती ते दिलेली आहे. तुम्हाला बाकी सहा तर मी तुम्हाला दाखवले बघा. याच्यामध्ये पुरंदर आहे, देवगिरी आहे, सिंहगडच्या आपल्याला दोन आलेले आहेत त्याच्यामध्ये, चुकून मे बी त्यांची पॅकिंग झालेली आहे त्यामुळे. आणि आपल्याला एक रायगड आणि एक राजगड अशा दोन आपल्याला भेटलेल्या आहेत. म्हणजे टोटल पाच किल्ल्यांची माहिती तुम्हाला यातून भेटणार आहे. प्लस अजून आपल्याकडे सहा किल्ल्यांच्या सहा वह्या आहेत. तर मग आम्हाला याची कॉन्सेप्ट का आवडली माहिती की म्हणजे आपण बघा लहानपणी आमच्या जर रस्त्याने हव्या तर मग आपल्याला थोडीफार गड किल्ल्यांबद्दल माहिती समजली असती. आणि आम्ही ट्राय करू की म्हणजे जर सपोज आपल्या म्हणजे जर तुम्ही चांगला प्रति प्रतिसाद दिलात आम्हाला तर हे ज्या ज्या म्हणजे जे जे किल्ले आहेत ना तिथे तिथे जाऊन आपण ना म्हणजे एक एक म्हणजे ही वही जी आहे ना जिथे जिथे हे लोकेशन आहे ना तिथे तिथे जाऊन आपण व्हिडिओ बनवू नक्की. तर तुम्हाला जर या म्हणजे वह्या हव्या असतील घरात लहान मुलांसाठी, आता कसं शाळा सुरू होईल जूनपासून, तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर भेटेल, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला वही हवी असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता आमच्याकडून. तर असं आहे काहीसं हे एक छोटासा ब्लॉग होता आपला हा, आणि खूप छान आहे. म्हणजे ज्या प्रकारे माहिती दिली आहे ना म्हणजे तुम्ही वाचून म्हणजे ठीक आहे, चांगलं आहे, म्हणजे एक चांगली कॉन्सेप्ट आहे. बघू आपण याच्यात काय ॲडिशनल करता आलं तर आपण तेही करू. आणि मागेही तुम्हाला दिलेली आहेत माहिती, म्हणजे आकर्षक वास्तू म्हणून तिकडे काय काय आहे ते सगळं दिलेलं आहे. म्हणजे तिकडचे सा म्हणजे हा फ्रंट पेजला तुम्हाला एक फोटो भेटून जातो किल्ल्याचा, प्लस इकडे काय काय आहेत गोष्टी ज्या तुम्ही बघू शकता तेही तुम्हाला भेटू शकतं. म्हणजे सपोज जसं की आता आपण गेलो किल्ल्यावरती तर आपल्याला मोस्टली काही लोकांना माहिती नसतं, जे फेमस किल्ले आहेत ना त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती असतं की बाबा इथे हे आहे, हे बघितलं पाहिजे, ते बघितलं पाहिजे. पण काय काय किल्ल्यांवरती आपण जातो तर आपल्याला गड किल्ल्यांवरती माहिती नसतं की बाबा इथे ही पण गोष्ट आहे जी बघितली पाहिजे. आणि आपण फिरून येतो आणि नंतर बघतो अरे हे तर बघायचं राहून गेलं का, आपल्याला माहिती नसतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही बघू शकता. तर बस हे एवढाच होता आपला छोटासा ब्लॉग होता. तर तुम्हाला जर हव्या असतील अशा वह्या तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता आणि आमच्याकडून मागून घेऊ शकता.